नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा तीच विनंती, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, घराघरापर्यंत जाऊ द्या, कारण मुख्य प्रवाहातली माध्यमं ज्या पद्धतीनं वार्तांकन करतायत, एकतर त्यांना असं वाटतं की युद्ध लागलंच आहे, लागायलाच हवं, आणि हा सगळा प्रश्न हा हिंदू मुसलमान झालेला आहे, असं अजिबात नाही आहे. हा प्रश्न अर्थकारणाशी निगडीत आहे आणि कधीकधी मला कार्ल मार्क्स हा किती द्रष्टा होता असं नेहमी वाटतं, पण तो भाग वेगळा. आपण इतक्या पद्धतीनं, म्हणजे बालाकोटनंतर जे सर्जिकल स्ट्राईक आपण केलं, उरीनंतर ज्या काही कारवाया केल्या असतील, त्यापेक्षा ह्या वेळचं आपलं युद्ध कौशल्य, तयारी अशा अर्थाने फार वेगळं आहे. जसं राजनाथ सिंग आज म्हणाले की जे देशवासियांच्या मनामध्ये आहे तेच होईल. काल हवाई दलाचे प्रमुख आणि त्याच्या आधी नौदलाचे प्रमुख हे पंतप्रधानांना जाऊन भेटले. त्यामुळं तयारी खूप वेगवेगळ्या पातळीवरती सुरू आहे. मी ज्या काश्मीरमध्ये आहे, ज्या कुपवाड्यात, राजौरी, पूंछ वगैरे भागात आम्ही फिरतोय, ती दृश्य स्वरूपामध्ये दिसते, जी आम्ही तुम्हाला दाखवत नाही आहोत. एक राष्ट्रीय रायफल्स, RR ज्याला म्हणतात, त्याचे एक CEO मला भेटले आणि त्यांनी ऑफ the record असं सांगितलं की आप जो देख रहे हो उससे भी कुछ अलग हो रहा है. हे आपण संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीनं बघतोय, म्हणजे रणगाडे असतील, विमानं असतील, नेव्ही असेल, ह्याचे प्रिपरेशन्स आपण बघतोय. पण त्याशिवाय आपण खूप महत्त्वाच्या गोष्टी यावेळेला केल्या. एक तर जे तुम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे ते म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी, सिंधू पाणी वाटप करार 1960चा, त्याच्याबद्दल आपण पाणी अडवण्याची घोषणा केली. ज्या पाकिस्तानची 25% अर्थव्यवस्था, GDP, ही या पाणी वाटपावरती आहे, 83% त्यांचं जलसिंचन हे या पाणी वाटपावरती आहे, तर त्यांच्या मनामध्ये अस्वस्थता असणं साहजिक आहे. कारण आपण आता पाणी फक्त अडवलंच नाही, तर इथून पुढे पाकिस्तानला ह्या संदर्भातल्या पाणी वाटपाच्या, पाण्याच्या सद्यस्थितीची कोणतीही माहिती देण्यास नकार दिला आहे आणि हे त्यांच्या दृष्टीनं अत्यंत अडचणीचं. अर्थात जेव्हा युद्धजन्य परिस्थिती असते तेव्हा त्याला सिम्बॉलिक म्हणून बघायला हवं, कारण आपल्यालाही माहिती आहे की पुढची 10 वर्ष खूप सारी आर्थिक गुंतवणूक केल्यानंतर हे सगळंच्या सगळं पाणी आपण अडवू शकतो. पण आज ह्या पाणी वाटपासंदर्भामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घडली आहे, ते म्हणजे जागतिक बँकेच्या करारानं, मदतीनं 1960 साली हा पाणी वाटपाचा करार झाला आहे. हे ट्रायपार्टी अग्रीमेंट आहे आणि जो त्रयस्थ आहे तो जागतिक बँकेचा अधिकारी आहे. त्याला आपण सांगितलं की आता आम्ही ही पाणी वाटपाची ट्रिटी, करार हा स्थगित करत आहोत. नुसतं बोललेलं नाही भारत, तर ते स्थगित करण्याच्या दृष्टीनं भारतानं भाषा वापरली आहे आणि ही गोष्ट पाकिस्तानसाठी अडचणीची आहे, कारण तिथे चर्चाच होणार नसेल तर जो भूभाग तुमचा 83% भारतात न येणाऱ्या पाण्यावर, म्हणजे आता हे दल लेकचं पाणी पण शेवटी पाकिस्तानला जातं, तर हे पाणी जर भारत काय त्याची सद्यस्थिती आहे हे सांगणार नसेल तर भलेही पाणी अडवो किंवा न अडवो, तुमच्या मनामध्ये कायम भीती असणार की पूर येतो की काय, काय होतं, खरंच पाणी किती अडवलं.
हे आपल्या आजच्या ह्या पाकिस्तानला घेरण्याच्या धोरणातलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. आपण जागतिक बँकेकडे आणखीन एका दुसऱ्या कारणासाठी गेलोत. पाकिस्तान हा दिवाळखोरीत गेलेलं राष्ट्र आहे. आता त्या पाकिस्तानला त्यांनी खूप गयावया केल्यानंतर जागतिक बँकेनं काही कर्ज दिलं, पण त्याला 100 अटी घातल्या. त्या अटीपैकी एक अट ही आपली हीच होती की तुम्ही दहशतवाद्यांना पाठिंबा देणार नाही, जे पाकिस्तान नेहमीच करतो. आता पुरावे मागतो, ज्याला ब्रॉडर व्ह्यू आपण म्हणतो की आत्ता भलेही ते कनेक्ट्स डॉट्स अजून जोडले जात नसतील तरीसुद्धा ज्याला मोठा ब्रॉडर वे किंवा मोठं पिक्चर, मोठं चित्र जर बघितलं तर जगाचं एकमत आहे, जे स्वतः पाकिस्ताननी मान्य केलं आहे की पाकिस्तान हा दहशतवाद्यांना पाठिंबा देणारा अड्डा आहे. तर आपण काय म्हटलंय की तुम्ही जागतिक बँकेनं कर्ज दिलं ना, ठीक आहे, पण आता त्याचा एकदा तुम्ही रिव्ह्यू घ्या, कारण पाकिस्तान पुन्हा त्याच म्हणजे स्वतः त्यांचे परराष्ट्र मंत्री म्हटले की we were involved in the dirty business, कारण ते अमेरिकाने याच्यासाठी करत होतो ते, तो पण मी व्हिडिओ बनवला की पाकिस्तान एवढाच अमेरिका कसा जबाबदार आहे. तर आता आपण 9 मेला त्यांची ती बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये आपण असं म्हणतो आहोत की जरा ते पाकिस्तानला तुम्ही जे कर्ज दिले ना त्याचा एकदा पुनरावलोकन करा, आणि ते आवश्यक आहे. पाकिस्तानला याची चिंता लागून राहिली आणि म्हणून ते असं म्हणतात की आमच्या राजनैतिक गोष्टीमध्ये भारताचा हस्तक्षेप आहे वगैरे, म्हणून त्यांचा तिळपापड झाला की कुठेही नवं स्ट्रक्चर जर तुम्ही उभारलं पाणी अडवण्यासाठी तर ते आम्ही ध्वस्त करू, हे आमच्यावरती तुमचं आक्रमण आहे असं मानू. पण म्हणूनच आत्ता भारताचा जो अधिकार आहे, जो सगळ्या जगाने मान्य करायला सुरुवात केली, ते म्हणजे भारतीय भूमीमध्ये हा जो दहशतवादी हल्ला झाला आहे तर पहिला अटॅक करण्याचा पूर्ण अधिकार हा भारताला आहे. फक्त जे आपण बालाकोट सर्जिकल स्ट्राईकच्या वेळेला केलं वगैरे त्या चुका नाही करायला पाहिजे, कारण कुणीही त्यावेळेला कन्व्हिन्स झालं नाही. आपल्याला एक क्षणिक आनंद झाला की आपण पाकिस्तानच्या भूमीमध्ये घुसून काही गोष्टी केल्या, पण ते काही निर्णायकी नव्हतं. त्यामुळं आता जे काही होईल ते निर्णायकी हवं असं काश्मीरमधल्या प्रत्येक नागरिकाला, भारताच्या संरक्षण सिद्धतेसंदर्भामध्ये त्रयस्थपणे बघणाऱ्या लोकांना पण वाटतं. कारण शेवटी तुम्ही एवढा मोठा देश आहे, तो काहीतरी पाकिस्तानच्या विरोधामध्ये बोलतोय आणि तरीसुद्धा तुम्ही काही करत नाहीत, हे काही पिक्चर बरोबर नाही. दोन्ही देशाची जर तुलना केली तर भारत हा अर्थातच तुल्यबळ आहे, पण पाकिस्तानसुद्धा कमी नाही आहे. त्यांच्याकडं पण क्षेपणास्त्र आहेत, आपल्याकडं पण क्षेपणास्त्र आहेत, त्यांच्याकडं पण ट्रेंड प्रोफेशनल आर्मी आहे, आपल्याकडे ट्रेंड पण प्रोफेशनल आर्मी आहे. त्यांना अशा पद्धतीच्या गनिमी काव्याच्या दहशतवाद्यांच्या लढायाला सामोरे जाण्याचा अनुभव आहे. आपण पण गेली 3 दशकं नॉर्थ ईस्टमध्ये असेल, मध्य भारतामध्ये असेल किंवा काश्मीरमध्ये असेल, अशा दहशतवादी कारवाईला सामोरे गेलेलो आहोत. आपल्याला पाकिस्तानबरोबरच्या युद्धाचा आणि चीनबरोबरच्या युद्धाचा पण अनुभव आहे. पाकिस्तानच्या आर्मीला सातत्यानं युद्धसदृश्य परिस्थितीमध्ये राहण्याचा अनुभव आहे. त्यामुळं शॉर्ट टर्ममध्ये पाकिस्तानला काही ॲडव्हान्टेजेस आहेत, तर लाँग टर्ममध्ये भारताला खूप मोठे ॲडव्हान्टेजेस आहेत. पण हे युद्ध जर झालंच संभावित तर ते निर्णायक असेल की नाही ह्याबद्दल अनेक जणांना संशय आहे. पण आपण चोहू बाजूनं पाकिस्तानची कोंडी करतो आणि म्हणूनच दोनही देशाचा मित्र असलेला इराण हे जे राष्ट्र आहे त्या राष्ट्राच्या मंत्र्यांना आता पाकिस्ताननं साकडं घातलं. ते खरं तर भारतात येणार होते, 5 दिवस इथे थांबणार होते, पण त्याच ते पाकिस्तानला जात आहेत. त्यांना पाकिस्तानमध्ये येऊन पाकिस्तानची भूमिका काय आहे हे पाकिस्तान सांगेल. आज जागतिक सुरक्षा परिषदेची पण बैठक आहे, पण भारतानं कधीच त्या जागतिक सुरक्षा परिषदेला फारशी भीक घातलेली नाही, कारण तिथे चीन आहे आणि चीननी अनेक वेळेला भारताला ज्या दहशतवाद्यांना बंदी घालायची असते त्याचा मार्ग अडवलेला आहे, जसा हाफिज सईद आहे. त्यामुळे भारत तिकडे फार गांभीर्यानं बघत नाही, पण इराणबद्दल तसं नाही आहे. भारताचे आणि इराणचे सौहार्दाचे संबंध खूप आधीपासून आहे. म्हणजे आत्ता अमेरिकेने जी भूमिका घेतली की तुम्ही जे तेल आयात करताय रशिया आणि इराणकडनं तर ते थांबवा, भारतानं ते थांबवलेलं नाही. बरं, त्यांचा ना आपला व्यवहार हा रुपयामध्ये होतो, त्यांचं जे काही असेल चलन ते किंवा रशियाचं रुबल्स आहे. हा भारताचा जो मैत्रभाव आहे ना, तेव्हा इराणसारखं राष्ट्र किंवा रशियासारखं राष्ट्र जेव्हा ह्या सगळ्या ताणतणावामध्ये मध्यस्थी करेल तेव्हा इतर कोणत्याही राष्ट्रापेक्षा, अगदी अमेरिकेपेक्षाही भारताच्या दृष्टीनं इराणचा हस्तक्षेप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तिथे खूप बारकाईनं बघायला हवं की तिथे काय घडतं आहे. आपण संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीनं गोष्टी करतोच आहोत, पाकिस्तानला अनेक पातळीवरती घेरण्याचे प्रयत्न आपले सुरू आहेत आणि हा ह्या ताणतणावातला सगळ्यात मोठा बदल. आपलं अमेरिकेकडे पण लक्ष आहे. अमेरिकेची भाषा बदलत चाललेली आहे. पूर्वी अमेरिकेचं काय म्हणणं होतं की नका तुम्ही ताणतणाव निर्माण करू. अमेरिकेमध्ये आत्ता वेगळ्याच पद्धतीवरती ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशन सध्या बिझी आहे, पण तरीही त्यांचे परराष्ट्रमंत्री, परराष्ट्र सचिव ह्या ताणतणावाकडे लक्ष ठेवून आहेत. मागे एकदा जेव्हा आपण हा सर्जिकल स्ट्राईक केला आणि आपलं एक विमान त्यांनी पाडलं, अभिनंदन त्यांच्या ताब्यात होतं, तेव्हा अमेरिकेच्या परराष्ट्र सचिवांनी तातडीनं हालचाली करून, ते त्यांच्या आत्मचरित्रात त्यांनी लिहिले, त्यांनी भारताच्या कॅप्टनला सही सलामत ते भारताकडं देतील अशी व्यवस्था केली. नवाज शरीफनी सुद्धा जेव्हा कारगिल युद्ध सुरू होतं तेव्हा अमेरिकेत गेले ते आणि तिथे धाव घेऊन भारताला तुम्ही रोखा अशी विनंती केली. शेवटी नाही म्हटलं तरी हे दोन्ही अण्वस्त्रधारी देश आहेत. अर्थात तो आपल्यासाठीचा फार असा मुद्दा नाही की जे आपण करू नाही शकत. आपण काय म्हटलंय की फर्स्ट यूज आम्ही करणार नाही, पण मला वाटत नाही की मोदी सरकार, वाजपेयी सरकारने जे पुढं ठरवलंय ते तसं तसं मान्य करेल आणि अगदीच प्रसंग नाही आला तर अण्वस्त्रसुद्धा आपण वापरणार नाही. पण भारत कधीही एन वर्ड न्यूक्लिअर वेपन ह्याबद्दल बोलत नाही आणि हीच भारताची क्रेडिबिलिटी आहे. पाकिस्तानबद्दल असं नाही म्हणू शकत आपण. तर ही जी आपण पाकिस्तानची गळचेपी सुरू केली ना, त्यामुळे पाकिस्तानात अस्वस्थता आहे. त्यांना माहिती आहे की आपलं राष्ट्र की जे गेल्या 10 दिवसामध्ये 5-5.25 हजार कोटी रुपये खर्च करून बसले युद्धसज्जतेसाठी, ते दीर्घकाळ भारतासमोर टिकाव नाही धरू शकणार. भारताचं नुकसान होईल का? होईल. पाकिस्तानचं त्याच्यावरून कितीतरी अधिक नुकसान होईल आणि अशा वेळेला पाकिस्तानसारख्या छोट्याशा राष्ट्राला दीर्घकालीन बचाव करणं शक्य नाही. स्ट्रॅटेजिकल गोल काय असू शकतात? तर माझ्या मते पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर पुन्हा ताब्यामध्ये घेणं हे भारताच्या दृष्टीनं पहिलं टार्गेट, पहिला प्राधान्यक्रम असायला पाहिजे, असू शकतो. जर खरोखर आपण मर्यादित अर्थाने सुरू केलेला हा पाकिस्तानवरचा लष्करी हल्ला जर ह्या यशापर्यंत आपल्याला घेऊन गेला तर काश्मीरची जनतासुद्धा खुश होईल, कारण त्यांना माहिती आहे गेल्या 6 वर्षामध्ये 30,000 कोटी रुपयाची गुंतवणूक इथे आली आहे. आणि धर्म हा विषय कदाचित ज्या ह्यापूर्वी आलेले जे पर्यटक आहेत त्यांना वाटतं की पाकिस्तानवर आणि काश्मीरच्या लोकांवर भरोसा नाही ठेवला पाहिजे. त्याचं कारण आहे गेले 3 दशकं ह्या मंडळींनी ज्या पद्धतीनं काश्मीरमध्ये वावर ठेवला आहे, 29,000 भारतीय सैनिक गेल्या 3 दशकात मेलेत. त्यामुळं इथल्या नागरिकावरती आपला विश्वास असायचं काही कारण नाही. पण शेवटी अर्थकारण खूप मोठं आहे. गेल्या 3 दशकामध्ये इथल्या 2 लाख काश्मीरींचा जीव गेलेला आहे. इथली अस्वस्थता ते रोज बघतायत. आता हे सगळे शिकारे ओसाड आहेत, इथे कोणी येत नाही. तर ह्याचं कारण आहे की शेवटी अर्थकारण महत्त्वाचं आहे आणि त्या अर्थकारणामुळेच काश्मीरींना आज असं वाटतं, जसं मी ज्यांचा उल्लेख इथे काश्मीरचे अंबानी वगैरे म्हणून केला जातो त्यांची मुलाखत केली, ती तुम्ही जरूर बघा. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही भारत सरकारच्या बरोबर आहोत, we are as Indians as you are. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे की आपण हे लक्षात घ्यायला हवं की यावेळेला काश्मीरी पूर्णपणे भारताच्या बाजूने आहे. कदाचित धर्म म्हणून त्याच्या मनात आणखी काही भाव असेल, पण अर्थकारण म्हणून त्याचं घर, त्याची चूल पेटते ते भारतातनं येणाऱ्या पर्यटकावरती, भारत सरकारच्या मदतीवर. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी भारताला अनुकूल आहेत. नागरिक बरोबर आहेत, संरक्षण सिद्धता व्यवस्थित आहे, जागतिक मत तयार झालेलं आहे, IMFकडे आपण गेलेलो आहोत, World Bank आपण गेलेलो आहोत आणि इराणसारखा देश आता मध्यस्थी करतोय, कारण त्यांना माहिती आहे की याचे परिणाम हे पाकिस्तानला भोगावे लागते. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीवरती आपलं लक्ष आहे. इत्यंभूत माहिती देणार आहोत, कुठल्याही पद्धतीचा आविर्भाव न आणता, कारण आविर्भाव हा शेवटी समाजाचा घात करतो. तुम्ही ज्या वेळेला अशा मानसिकतेमध्ये असता की खरं आणि खोटं ह्यापेक्षा मला काय आवडतं ते बघण्याच्या, तेव्हा तुमचं आकलन हे कायम चुकतं असा माझा अनुभव. थांबूया आपण इथे. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या आणि शेवटपर्यंत बघा.